जमत नाही असं म्हणलं तर आमची उपद्रव मूल्य जे आहे ते आम्ही नोटाच्या माध्यमातून दाखवून देऊ.
मराठा समाजाची तीन लाख सत्तावन्न हजार मतदान आहे आणि ते निर्णायक मतदान आहे.
आम्ही धक्का न लावता देऊ, धक्का न लावता देऊ असं होणार नाही.
त्यांनी समाजाच्यासाठी काय काय केलं हे त्यांनी आता आम्हाला पुणेकरांना येऊन समोर सांगावं. आमच्याकडे चौथा पर्याय उपलब्ध आहे आणि तो म्हणजे नोटाचा.
पुणे लोकसभेची चुरस आता वाढलेली आहे. एरवी दुरंगी ही लढत होईल असं बोललं जात होतं, पण vasant more यांच्या येण्यानं आता ही लढत तिरंगी होणार आहे. त्यामुळे सबंध राज्याचं लक्ष पुणे लोकसभे लोकसभेकडे निश्चित लागलेलं आहे. अनेक नाट्यमय घडामोडी या संपूर्ण लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत घडताना सुद्धा आपल्याला दिसून येत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे तीनही उमेदवार आहेत ते आता प्रचाराला त्यांनी सुरुवात केलेली आहे. प्रत्येक समाज घटकाला आकर्षित करण्याच्या दृष्टीनं नवे नवे मुद्दे आता काढले जात आहेत आणि त्या हेतूनं त्या दृष्टीनं प्रचार सुद्धा सुरू झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्यामध्ये आता मराठा समाजानं काहीशी वेगळी भूमिका घेतलेली आहे. माझ्यासोबत मराठा समाजातले काही बांधव आहेत, प्रतिनिधी आहेत, ते ते काहीतरी बोलू इच्छितात. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. निवडणुकीच्या बाबतीत म्हणजे पुणे लोकसभेच्या बाबतीत तुम्ही काहीतरी एक महत्त्वाचा निर्णय घेऊ पाहताय, काय नेमकं तुमचं म्हणणं आहे?
या ठिकाणी पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजाची तीन लाख सत्तावन्न हजार मतदान आहे आणि ते निर्णायक मतदान आहे. या ठिकाणी वेळोवेळी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सर्व समाज रस्त्यावर उतरलेला आहे. पुण्यामध्ये अनेक वेळा बंद देखील पुकारण्यात आला होता. मराठा समाजाच्या या भूमिकेमध्ये आरक्षणासंदर्भात ज्या ज्या पक्षांनी आणि ज्या ज्या उम आत्ता पक्षाचे जे उमेदवार उभे आहेत त्यांनी काय काय भूमिका घेतली, मराठाच्या आरक्षणासंदर्भात त्यांनी कोणती पावलं उचलली, समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील यांचा अपमान झाला त्यावेळेस यांची भूमिका काय होती, यांच्या पक्षांनी मराठा आरक्षणावर टीका केली त्यावेळेस यांची भूमिका काय होती आणि आज लोकसभा निव निवडणूक लढवायची म्हणून त्यांनी त्यांची भूमिका काय केली हे याच्याशी मराठा समाजाला घेणं नाही आहे. या ठिकाणी आम्हाला एकच सांगायचं आहे की त्यांनी समाजाच्यासाठी काय काय केलं हे त्यांनी आता आम्हाला पुणेकरांना येऊन समोर सांगावं. त्यानंतर मराठा समाज ठरवेल की कोणाला मतदान करायचं आणि कोणाला नाही. नाहीतर आमच्याकडे चौथा पर्याय उपलब्ध आहे आणि तो म्हणजे नोटाचा.
नक्कीच कोणतीही निवडणूक असली तर त्या निवडणुकीमध्ये जातीय समीकरणं ही अधोरेखित होतच असतात आणि आताही हाच मुद्दा या ठिकाणी अधोरेखित झालेला आहे. पण मला सांगा, आता हे जे तीन उमेदवार आहेत या तीन उमेदवारांमध्ये दोन उमेदवार जे आहेत ते मराठा समाजाचे आहेत, त्यांच्याकडनं काही सकारात्मक गोष्टी घडतील असं तुम्हाला वाटतंय?
नाही, कसं आहे की त्यांनी पहिली गोष्ट आत्तापर्यंत काय केलं आणि एकंदरीत उमेदवारांची जी काही वय पाहता मागचा कालावधी कसा गेलेला आहे त्याच्यावरतीच तो पुढे जात असतो. बदल हे काही लोकांच्यातच होत असतात, पण आम्ही काही बदल करणार आहोत का? आणि उमेदवार हा एकटा निर्णय घेऊ शकत नसतो, तर त्याच्या मागे त्याचा पक्ष असतो. मग पक्ष भूमिका घेत असताना यांनी काही पत्रव्यवहार केला होता का पक्षाला की बाबा ही तर आमचे एवढे मतं आहेत किंवा हा आमचा समाज आहे किंवा मी त्या समाजाचा आहो आणि मग माझ्या समाजात हे प्रश्न आहेत, तर ह्या पद्धतीने पाहिजेत. आणि मनोज जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली ना सगळे सोयऱ्याची किंवा ओबीसी मधून आरक्षणाची, तर माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की ह्या सरकारने नाही, या सरकारमधल्याही पक्ष आणि विरोधी पक्ष यांनी ह्या मागणीवर चर्चाच केलेली नाही आणि केली असेल तर ती समाजासमोर आलेली नाही, लोकांसमोर आलेली नाही. जी मागणी आहे नेहमी चर्चा ही त्या मागणीवर होत असते. ती मागणी बरोबर आहे का चूक आहे ती, ती तुम्ही सांगा ना. त्या ती तुम्ही सोडून आम्ही धक्का न लावता देऊ, धक्का न लावता देऊ असं होणार नाही आणि तसं होऊ शकत नाही. जे काही खात्रीशीर आहे ते पन्नास टक्क्याच्या आतलं आहे इंदिरा साहनीच्या निर्णयानुसार.
नक्कीच नक्कीच आपण स्पेसिफिक निवडणुकीबाबत बोलतोय. मला सांगा की या तीन उमेदवारांचं मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर काही योगदान आहे का किंवा त्यांची काही मागणी त्यांनी केली होती का? हे सगळं बघून तुम्ही निर्णय घेणार आहात का?
शंभर टक्के उमेदवार कोणी असला, कुठल्या जातीचा असला, कुठल्या धर्माचा असला तरी सुद्धा मराठा समाजासाठी त्यांनी काय काय केलं आणि मराठा आरक्षणासंदर्भा संदर्भात त्यांनी काय भूमिका घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधलं, आंदोलनात उपस्थित होते, जरांगे पाटलांची एस आय टी चौकशी रद्द करा म्हणून मागणी केली, हे विषय वेगळे आहेत. समाजासाठी आत्तापर्यंत जे चाळीस वर्ष लढा चालला होता त्यातल्या आत्ताच्या या ओबीसी आर ओबीसीमधल्या आंदोलनामध्ये आपण किती सहभागी झालात, आपण कोणती भूमिका मांडली, हा देखील मराठा समाज या ठिकाणी विचार करणार आहे. कारण मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की तुम्ही उमेदवार तुम्हाला नको असलेला पाडा, त्याचा अर्थ आम्हाला जो काही घ्यायचा तो आम्ही घेतलेला आहे, त्यामुळेच आम्ही म्हणतोय की या उमेदवारांनी जाहीर करावं.
नक्कीच. आता मनोज जरांगे पाटील पुण्यामध्ये येत आहेत, त्यांच्याशी याबाबत तुम्ही काही चर्चा करणार आहात का?
नाही, असं आहे की मनोज जरांगे पाटील जे येत आहेत ते उद्या एका ऑफिसच्या उद्घाटन आणि त्यांनी काही कार्यक्रम त्यांचे आहेत, ते संवाद दौरा आहे, तर त्या निमित्ताने ते येत आहेत. त्यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे आणि वेळोवेळी त्यांना काय भूमिका मांडायची ते आम्हाला सांगतील. परंतु एक पुणेकर लोकसभा मतदार म्हणून किंवा इथल्या समाजाचे एक मतदान म्हणून अजून वेळ खूप आहे. पहिल्यांदा उमेदवारांनी आपली भूमिका जाहीर करावी आणि त्याच्यावर मराठा समाज ठरवेल काय करायचं काय नाही. आणि जर हे काय कुठंच गणित जमत नाही असं म्हणलं तर आमची उपद्रव मूल्य जे आहे ते आम्ही नोटाच्या माध्यमातून दाखवून देऊ.
नक्कीच उपद्रव मूल्य आम्ही नोटाच्या माध्यमातून दाखवून देऊ असा इशाराच खरं तर मराठा समाजातल्या या बांधवांनी दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे लोकसभेची चुरस मगाशी जसं मी म्हटलं तशी उत्तरोत्तर ही वाढत सुद्धा जाणार आहे आणि त्यामुळेच या उमेदवारांनी मराठा समाजासाठी आपण काय करणार आहोत, त्यांचं योगदान यापुढे काय असेल हे आधी जाहीर करावं आणि मग आम्ही आमची भूमिका जाहीर करू आणि ती मतदानाच्या माध्यमातून दाखवून सुद्धा देऊ असं सुद्धा या पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय.